हाय, हॅलो, नमस्कार. NISHTHA'S ALL IN ONE चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? मी पण एकदम मस्त मजेत. जसं की तुम्ही बघू शकता, आता भेंडीच्या भाजीची तयारी चालली आहे. तर भेंडीची भाजी मी चिरून घेत आहे. काही भेंडी मी अशाच फक्त वरचं देठ काढून घेतलेलं आहे आणि काही भेंडींचे दोन भाग करून घेतले आहेत. एकीकडे आईंचं काम चालू आहे, आई तूप करायला घेत आहेत. तर बरेच दिवस साय साठवून ठेवायची फ्रीजमध्ये आणि नंतर मग ते हिसळून घ्यायचं रवीने, चांगलं हिसळून घ्यायचं ते आणि नंतर मग त्याचा लोण्याचा गोळा असा तयार होतो, जसं की तुम्ही बघू शकता. आणि तो लोण्याचा गोळा तयार झाला की मग तो पाण्यामध्ये टाकायचा असतो, पाण्यामध्ये धुवून घ्यायचा असतो. तर आमच्या आई नेहमी तूप बनवत असतात, घरच्या घरीच बनवत असतात नेहमी. एकीकडे सिद्धूची सकाळ पण झालेली आहे, सगळ्यात लेट सकाळ सिद्धूची होते, उठलेली आहे सिद्धू. आणि हा बघा, हा तुपाचा तुपाचा नाही लोण्याचा गोळा तयार झालेला आहे. हा पाण्यामध्ये टाकला आईंनी, थंड पाण्यामध्ये किंवा नॉर्मल पाण्यामध्ये टाकू शकतो, गावचं पाणी तसं थंडच असतं. आणि नंतर मग हा तूप गोळा आहे जो लोण्याचा, तो चांगला धुवून घेतलेला आहे व्यवस्थित. आणि नंतर मग आता हा गोळा गॅसवरती ठेवणार आहेत आई. तर आमच्या आई नेहमी तूप घरीच बनवत असतात, मला काही ते जमत नाही, पण आई नेहमी बनवत असतात तूप आणि सिद्धूसाठी पण पाठवून देत असतात नेहमी. तर भेंडीच्या भाजीची एकीकडे तयारी होत आहे, लसूण वगैरे किसून घेतला आहे मी आणि थोडीशी भेंडी आहे ती भरलेली करणार आहे, कारण की आमच्या दीदीला भरलेली भेंडी खूप आवडते. तर बघू शकता आईने असा तो लोण्याचा गोळा धुवून घेतलेला आहे त्या पाण्यामधून छानपैकी. आणि भेंडीची भाजी माझी भेंडी भरलेली एकीकडे होत आहे. तर भरलेल्या भेंडीचं डिटेलमध्ये रेसिपी नाही सांगितली आहे, पण शॉर्टमध्ये रेसिपी सांगते तुम्हाला. शेंगदाण्याचं कूट टाकला आहे, आलं लसूण किसून टाकलं आहे आणि आपल्याकडे जे काही मसाले असतील, मीठ असतील ते भेंडीमध्ये भरून मस्तपैकी तेलामध्ये टाकायची आणि त्याला मस्त झाकण ठेवायचं आणि शिजू द्यायची. एकीकडे इथे दा आईने तूप कडवट ठेवलेला आहे, तो जो गोळा तयार झालेला लोण्याचा तो कडवट ठेवलेला आहे छानपैकी. तुम्ही बघू शकता मोठ्या गॅसवरती ते सगळं करायचं. त्याच्यामध्ये आईंनी वेलची टाकलेली आहे, वेलची, मीठ आणि थोडीशी हळद टाकायची त्याच्यामध्ये तूप कडवत असताना. आणि गॅस फास्टच ठेवलेला आहे आईंनी. बघू शकता तुम्ही बाजूला सगळं असं जळून गेल्यासारखं तुम्हाला दिसत आहे. तर ते तूप तयार होत आहे आणि मस्तपैकी असं दाणेदार तूप तयार झालेलं आहे. आमच्या घरी सगळ्यांना तूप भरपूर आवडतं, आईंनी घरी केलेलं. सगळेजण जेवताना वगैरे भातासोबत वगैरे गरम गरम भातासोबत तूप खात असतात. तर आई नेहमी करत असतात तूप हे घरच्या घरी. आजकालच्या बायकांना कंटाळवाणं वगैरे काम वाटत असेल, पण आमच्या आई नेहमी करतात तूप घरी. तर एकीकडे इथे भेंडीची भाजी, भरलेली भेंडी झाली आणि त्याच कढईमध्ये मी जिरं, मोहरी, मिरच्या टाकल्यात, टोमॅटो, कांदा आणि थोडीशी कोथिंबीर देखील त्याच्यामध्ये टाकलेली आहे. आणि नॉर्मल जी भेंडीची भाजी आपण करतो त्याची तयारी करत आहे.
भरलेली भेंडी दिदीसाठी केली होती आणि त्याच्यामध्ये मस्तपैकी भेंडी पण टाकलेली आहे, मीठ टाकलेलं आहे चवीनुसार. आणि आजचं जेवणाचं ताट बघू शकता किती मस्तपैकी भरलेली भेंडी, नॉर्मल आपली भेंडीची भाजी, चपाती, काकडी, बीट. आईने छान ताक बनवले घरी, दही आहे आणि भोगाचं कालवण देखील आहे आणि खरडा देखील आहे हिरव्या मिरचीचा. सगळं बघून तोंडाला पाणी सुटलं ना, या सगळ्यांनी जेवायला मस्तपैकी एकदम. बाळाचे छोटे छोटे माइलस्टोन हे प्रत्येक आई वडिलांसाठी खूप मोठी गोष्ट असते. इथे आमची सिद्धू पण थोडी थोडी पावलं टाकत चालायला लागली आहे इंडिपेंडेंटली. तर ही आमच्यासाठी, घरच्यांसाठी भरपूर म मोठी गोष्ट आहे. आमची सिद्धू हळूहळू मोठी होत आहे. वेळेत थोडा वेळ का होईना पण आमची सिद्धू चालायला लागली आहे छानपैकी. आणि इथे आता तुम्ही बघू शकता की दिदीच्या लग्नाच्या मस्तपैकी पत्रिका छापून आलेल्या आहेत आणि पप्पांनी सर्वप्रथम ती पिशवी म्हणजे पत्रिकांची छापलेली पिशवी ती देवासमोर ठेवली आहे, देवाऱ्यासमोर ठेवली आहे. घरातल्या देवाऱ्यासमोर कोणतंही शुभकार्य असेल, कोणतंही काही घरामध्ये सण असेल, काही असेल, आपण आपल्या पहिलं देवाला नैवेद्य दाखवतो म्हणा किंवा आपण पहिलं देवाला नमस्कार करतो आणि सगळं काही व्यवस्थित होऊ दे, निर्विघ्नपणे पार पाडू दे असं बोलत असतो. तर मुलीचं लग्न हे प्रत्येक आईवडिलांसाठी एक महत्त्वाची जबाबदारी असते आणि ही जबाबदारी व्यवस्थित निर्विघ्नपणे पार पाडू दे असं देवांना सांगत आहेत पप्पा.
सात समुद्रापलीकडे लावल्या केळी, अशोकरावांचं नाव घेते माझ्या मुलगीच्या पत्रिकेवेळी.
तर ऐकलत ना तुम्ही आईने किती सुंदर उखाणा घेतला ते. तर आता दिदीच्या लग्नाच्या पत्रिकेला हळद, कुंकू आणि अक्षदा लावायचं चालू आहे. तर पप्पा, मम्मी आणि आमचे काका आले होते घरी, तर त्यांनी आणि आम्ही दोघांनीही म्हणजे मी आणि ह्यांनी सुद्धा पत्रिकेला अक्षता, कुंकू, हळद वाहिलं आणि ते आता देवाऱ्यासमोर ठेवणार आहोत आम्ही. आज दोन वेगवेगळ्या क्लिप तुम्हाला बघायला मिळाल्या असतील. एकीकडे सिद्धूंनी छोटी छोटी पावलं टाकायला सुरुवात केली आहे मस्त आणि एकीकडे दिदीच्या लग्नाची पत्रिका. तर मुली किती लवकर मोठ्या होतात ना आणि प्रत्येक आई वडिलांचं स्वप्न असतं मुलीचं लग्न. स्वप्न आणि सगळ्यात मोठी जबाबदारी असते की मुलीचं लग्न व्यवस्थित पार पडावं, आपल्या मुलीला एक व्यवस्थित चांगला आयुष्यभराचा जोडीदार मिळावा म्हणून. तर लग्नाच्या पत्रिका देखील आल्या आहेत आणि दो खूप छान म्हणजे आनंदाचा क्षण आहे घरासाठी की छानपैकी लग्नाच्या पत्रिका तयार झालेल्या आहेत, छापून आलेल्या आहेत आणि पप्पा ते देवाऱ्यासमोर ठेवत आहेत, आता देवासमोर ठेवत आहेत. आता हळद, कुंकू आणि अक्षदा लावून झालेली आहे पत्रिकेला आणि छानपैकी साखरेचा नैवेद्य सुद्धा दाखवलेला आहे आईंनी. लग्नघर म्हटल्यानंतर रोज काही ना काहीतरी कामं आता होत आहेत आणि पटापट करावी लागत आहेत, कारण की महिनाभरच राहिला आहे आमच्या दीदीच्या लग्नाला. तर आता बघू शकता तुम्ही रात्रीची वेळ आहे आणि सगळी कामं आवरून आम्ही बसलो आहोत. पत्रिकेचं जे म्हणजे वरचं कवर आहे आणि आतली मेन पत्रिका जी असते तर ती भरायचं काम चालू आहे. पप्पा एकीकडे सगळ्या देवांची नावं लिहित आहेत, म्हणजे आपल्या घरातले देव तर असतातच, पण बाहेरचं गणपती बाप्पाला आपण पत्रिका ठेवतो किंवा ज्योतिबाला पत्रिका ठेवतो किंवा अजून कुठे आपल्याला पत्रिका ठेवायची असेल कोणत्या देवस्थानी वगैरे जाऊन, तर ते पत्रिकांची नावं लिहित आहेत पप्पा. म्हणजे मेन मेन पहिली जी देवांची नावं आहेत ती पत्रिकेची लि लिहित आहेत पप्पा.
गावी पण आपल्याला पत्रिका ठेवायची असते, तर गावचे दैवत असतात, ग्रामदैवत असतात, कुलदेवी असते, त्यांना सगळ्यांना पत्रिका ठेवावी लागते. तर ते पत्रिकांची नावं पप्पा लिहून देत आहेत आणि आम्ही दोघं ते कव्हरमध्ये म्हणजे टाकत आहोत ती पत्रिका. मुंबईला बऱ्याचशा पत्रिका द्यायच्या आहेत, तर मुंबईला पत्रिका हे देतील, मग ती पत्रिकांची नावं पण पप्पा लिहित आहेत. म्हणजे जसं आठवेल तशी ती कामं पटापट होत जातात. आणि बघू शकता सगळ्या पत्रिके एनव्हलपमध्ये टाकून म्हणजे झालेल्या आहेत, वरचं कवर जे असतं त्यामध्ये टाकून झालेले आहेत आणि हळदी कुंकू अक्षदा देखील लावून झालेल्या आहे पत्रिकांना. आणि या आमच्या दीदीच्या लग्नाच्या पत्रिका कशा काय वाटल्या तुम्हाला पत्रिका, मला कमेंट करून नक्की कळवा. आणि आता ही जी क्लिप तुम्ही बघत आहात तर ते पत्रिकेचं photoshoot किंवा व्हिडिओग्राफी बोलू शकता तुम्ही, ते चाललेलं आहे. तर त्याचे बी टी एस तुम्हाला शेअर करत आहे, रील तुम्हाला थोड्या दिवसामध्ये येईलच, तेव्हा तुम्ही ती बघू शकता. तर मयूरदादा आला होता ते शूट करण्यासाठी. तर मयूरदादाने खूप छान पत्रिकेचं photoshoot म्हणा किंवा व्हिडिओग्राफी केलेली आहे. तर रील तुम्हाला थोड्या दिवसात येईलच, जसं की मी तुम्हाला सांगितलं. तर ह्याचमध्ये आजचा व्हिडिओ एंड करत आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा काय वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.